सर्वांना नमस्कार. Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत भाद्रपद चतुर्थी आणि गणेश स्थापनेचे महत्त्व. गणेश हे विघ्नहर्ता आहेत, ज्यांची पूजा करून आपण जीवनातील अडथळे दूर करतो आणि समृद्धी मिळवतो. ही स्थापना हे गणेशाचे महत्त्व आपल्याला कोणत्या कोणत्या पुराणातून आपल्याला मिळते? गणेश पुराण, शिवपुराण, ब्रह्मवैवर्त पुराण आणि वराह पुराण. या पुराणामध्ये मी थोडक्यात सांगते की काय काय महत्त्व सांगितलेलं आहे. तर गणेशाच्या जीवनकथा, पूजा पद्धती, मंत्र, नैवेद्य, भक्ती या ह्याच्या अध्यात्मामध्ये आपल्याला कळतं. शिव पार्वतीच्या घरात गणेशाची उत्पत्ती कशी झाली, गणेश स्थापनेचे धार्मिक महत्त्व, लाभ येथे आपल्याला कळतं. विशेषतः नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी गणेश अर्चनामागील पुराणिक पौराणिक महत्त्व येथे आपल्याला मिळते. गणेश पुराण आणि शिवपुराणानुसार पार्वतीने आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी गणेशाची निर्मिती केली. गणेश हे आपले पूजनीय दैवत आहेत. पुराणानुसार जे कोणी भाद्रपद चतुर्थीला गणेशाची स्थापना करतो त्याला सर्व विघ्न दूर होतात, घरात शांती, सुख, समृद्धी आणि आरोग्य टिकते असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. गणेशाची निर्मिती ही एक महत्त्वपूर्ण घटना होती. त्यांनी आपले भक्त आणि कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी दिव्य रूप धारण केले. याच कारणास्तव गणेश अर्चना प्रत्येक शुभकार्यासाठी केली जाते. भाद्रपद चतुर्थीला गणेश स्थापना करणं अत्यंत शुभ गोष्ट आहे. कुठं कुठं आपण हे करू शकतो? नवीन घर, व्यवसाय, शाळा, एखाद्या महत्त्वाच्या कामाची सुरुवात करताना गणेश अर्चना केल्यास सर्व अडथळे दूर होतात असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. हे एक छोटी कहाणी मी सांगते की पार्वतीनं आपल्या स्वतः प स्वतः निर्माण केलेले आहे गणेश, हे असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. आणि गणेश पूजनाला म प्रथम स्थान का दिलं तर महादेव पार्वतीचे पार्वतीची परिक्रमा ग गणेशाने केली. प्रसन्न होऊन महादेव आणि महादेव आणि सर्व देवतांनी गणेशाला प्रथम स्थान दिलं. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना गणेशाला प्रथम अर्चना केल्याशिवाय दुसऱ्या ह्याचं कार्य करता येत नाही असं असं महत्त्व प्राप्त झालं आहे असं मी थोडक्यात इथे सांगितलेलं आहे. आपण नेहमी बघतो की आपल्याकडे मुंज असो, न वास्तुशांती, लग्न, कोणतेही कार्य असो, गणेशाची अर्चना प्रथम केल्याशिवाय कोणतेही कार्य आपण करू शकत नाहीत. का करू शकत नाहीत? तर आपलं कामाचं कामातील अडथळे आपले दूर होतात, म्हणून आपण गणेशाला आधी प्रथम अर्चना करायची.
ही स्थापना आपण घरगुती पद्धतीने कशी करायची ही मी मी थोडक्यात इथे सांगते. आपण जिथं म गणे गणपतीला स्थापना करायची आहे तिथं आपण स्वच्छ असं डेकोरेशन करू शकतात, सजावट करू शकतात. आपल्या आपल्या पद्धतीप्रमाणे आपण तिथं क करायची. गणेशाची मूर्तीसुद्धा एक फुटाच्या आतच आणायची असं नियमसुद्धा सांगितलेला आहे. तर आपण आधी आणायचं, आदल्या दिवशी आणून ठेवायचं. काही काही ठिकाणी आदल्या दिवशी आणतात तर काही काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी आणतात. आणून आणल्यानंतर आपण त्याचं औक्षण करायचं घ द घरात आणण्यापूर्वी. गणपतीला आपलं आपण आधी घरसुद्धा सगळं दाखवायचं. त्याच्यानंतर आपण त्याचं औक्षण करायचं. केल्यानंतर आपण मूर्तीची स्थापना करायची. त्याच्यासाठी आपण हळदी, कुंकू, फूल, धूप, दीप, नैवेद्य सगळं आपण तिथं ठेवायचं. जानवं लागतं गणपतीला, जानव्याशिवाय स्थापना होत नाही. गणपतीचे जानवं तिथं ठेवायचं, फूल. आणि प्रत्येक गणपतीला पण एकवीस एकवीस असं सगळं लागतं. गणपतीला एकवीस आकडा खूप आवडतो, म्हणून सगळं काही आपण एकवीस तिथं आणायचे. फुलं, दुर्वा, नैवेद्याला एकवीस गणप हे आणायचं, काय करायचं, मोदक मोदक करायचे, आवर्जून करायचे. उकडीचे मोदक तर गणपतीला अत्यंत प्रिय आहे. अशा पद्धतीनं थो मी थोडे पंचामृत सगळं, धूप, नैवेद्य, आरती, धू आपल्या आपल्या पद्धतीप्रमाणे, आपल्या आपल्या परंपरेप्रमाणे आपण करायचं. केल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचं गणपतीला. नैवेद्य गण गणपतीला अत्या अतिप्रिय आहे. मंत्र जपताना मन भक्तिभावाने भरलेलं असावं. पुराणानुसार भक्तिभावाने केलेले नैवेद्य अर्पण गणेशाला आनंदित करतं. मूर्तीसमोर ध्यान केल्याने मन आपलं शांत होतं. भक्तीची भावनासुद्धा आपल्याला दृढ होते. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि जीवनात आनंद समृद्धी टिकते. गणेशाची आराधना केल्याने मानसिक शांती मिळते, भक्तीची भावना दृढ होते, घरात सुख समृद्धी टिकते, जीवनातील सर्व विघ्न दूर होतात. म्हणूनच गणेशाला विघ्नहर्ता असं म्हटलेलं आहे. भाद्रपद चतुर्थीला गणेशाची अर्चना केल्यास सर्व अडचणी, संकटसुद्धा दूर होतात. घरात गणेश स्थापना केल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. घरात शांती, सुख, ऐश्वर, आरोग्यसुद्धा टिकून राहतं. थोडक्यात काय तर भाद्रपद चतुर्थीला अर्चना करणारा, गणेश अर्चना करणारा कधीही विघ्नात राहत नाही. या दिवशी केलेली अर्चना आणि आराधना जीवनात सकारात्मक बदल घडवते. गणेश स्थापना म्हणजेच गणेश चतुर्थी किंवा गणपती उत्सवाचा मुख्य उद्देश श्री गणेशाची स्थापना करून त्याच्या आशीर्वादाने जीवनात समृद्धी, ज्ञान आणि अडचणीवर विजय मिळवणे होय. गणेशाला विघ्नहर्ता का म्हटलेलं आहे की अडथळे दूर करतो, आपले संकट दूर करतो म्हणून असे मानले जाते. कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी गणेशाची अर्चना करणे शुभ मानलेले आहे. घरात किंवा कार्यस्थळ गणेशाची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवणं किंवा स्थापना करणं शांतता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. आपल्याला त्याचे फायदेसुद्धा होतात. मानसिक स्थैर्य, धैर्य मिळतं. नियमित अर्चना केल्यामुळे, स्तोत्र उपासनेमुळे भक्ताचा मनोबल वाढतो, will power वाढते, चिंतामुक्त चिंतामुक्ती होते. गणेश उत्सव हा समाजाला एकत्र आणणारा उत्सव आहे. गाव, शहर, कुटुंब यामध्ये ऐक्य आणि सहयोगसुद्धा वाढतं. धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा पुढील पिढ्यापर्यंत पोहोचते. सामाजिक एकता वाढते. गणेश उत्सवामध्ये कुटुंब, मित्र, समाज एकत्र येतो, त्यामुळे सामाजिक बंध मजबूत होतात. ज्ञान आणि बुद्धी असल्यामुळे गणेशाला बुद्धीचे देव म्हटलेले आहे. गणेश अर्चना केल्याने निर्णय घेण्याची सु ची क्षमतासुद्धा आपल्याला वाढते. मानसिक शांती, स्थैर्य मिळते. जीवनातील अडचणी आपल्या कमी होतात. ज्ञान, बुद्धी आणि धैर्य वाढते. अशा आपण अशा पद छो सोप्या पद्धतीने मी सांगितले की घरगुती पूजा अर्चना कशी करायची, तरी आपण आपल्या परंपरेनुसार, आपल्या रीतिरिवाजानुसार आपण अशी गणेश अर्चना करावी. मी असं इथं थोडक्यात सांगितलेलं आहे. गणपतीला अजून एक मला सांगावंसं वाटतं की वस्त्रमाळ जी आहे ती एकवीस माळ वस्त्र करायची आपण, एकवीस मोजून ते क कापसाचे जे हे असतात ना एकवीस, प्रत्येक गणपतीला आज पहिले मी सांगितलेले की एकवीस आकडा आवडतो, त्याच्यामुळं आपण काहीही अर्पण करायचं असं फुले, पाने, दुर्वा सगळं काही आपण एकवीस अर्पण करायचं गणपतीला. काडवातीसुद्धा एकवीस काडवाती असतात. धूप, दीप, नैवेद्य आणि कलश स्थापना करायची. मेन म्हणजे आपण कोणते पूजा अर्चना करताना कलश स्थापना करायचं. नंदादीप असतो, दहा दिवस नंदादीप ठेवायचा गणपतीपुढे. अशा पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं आपण गणेश स्थापना करायची. गणेशाच्या कृपेने आजचे विघ्न दूर करू, दूर सुख सुख समृद्धी कायम, असंच मी म्हणू शकते. ही Ganpati Archana मी आपल्याला समर्पित करते. माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि स सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. शेवटी हीच मी म्हणते की ही Ganpati Archana मी आपल्याला समर्पित करते. जय जय गणेशा. सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब.